नमस्कार मंडळी, मी सावी सावी फॅशन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघू शकता, सकाळी सकाळी इथे ब्लाऊजची कटिंग झालेली आहे आणि त्यानंतर शिवून पण घेतलेला आहे, शिवून द्यायचा आहे. आणि त्यानंतर लगेच मी तुम्हाला डायरेक्ट मिळत आहे संध्याकाळी. तर संध्याकाळची वेळ आहे. तर इथे बघू शकता, मला जे ब्लाऊज आलेले होते, अर्जंटमध्ये घेतले होते, ते मी इथे कटिंग करून ठेवलेले आहे. आणि याचे अस्तरसुद्धा लवकर मिळाले होते, त्याच्यामुळे हे पटकन कटिंग करून घेतलेले आहे. आणि त्यानंतर काही जे अस्तर आणायचे होते तर ते मी तुम्हाला दाखवते. तर हा आहे एक लाल कलरचा ब्लाऊज. तर याला प्रिन्सेस कटमध्ये शिवायचा आहे, कप्स लावून बोटनेकमध्ये, तर अशा पद्धतीचा. आणि त्यानंतर या पॉलिथिनमध्ये काही जे कापड आहे त्याचे अस्तरसुद्धा अजून आणायचे आहे आणि ते मी तुम्हाला नंतर दाखवणार आहे. तर सर्वात पहिले आता मी हा जो लाल ब्लाऊज आहे तो कटिंग करून घेणार आहे, कारण हा जो आहे तो लवकर द्यायचा आहे. आणि हे दोन जे आहे ते कटिंग करून घेतलेले आहे. आणि उद्या संडे असल्यामुळे हे तिन्ही ब्लाऊज मला संध्याकाळीपर्यंत अर्जंटमध्ये शिवून द्यायचे आहे. तर पाहू शकता, आता इथे मी याची सर्वात पहिले पेपर कटिंग करून घेणार आहे, कारण हा जो ब्लाऊज आहे नवीन कस्टमर आहे, त्याच्यामुळे याचं तर आता प्रिन्सेस कटमध्ये बोटनेकमध्ये याचं पेपर कटिंग करून घेतलेलं आहे. तर पाहू शकता, इथे अशा पद्धतीनं मी पेपर कटिंग करून घेते की जेणेकरून आपली जी कटिंग आहे ती व्यवस्थित यायला पाहिजे आणि बिघडायला नको. आणि कमी कापड जर असेल तर त्याच्यामध्ये पेपर कटिंग केल्यामुळे आपलं ब्लाऊज जे आहे ते बरोबर आपल्याला ॲडजस्ट करून शिवता येतो. तर इथे 36च्या मापाचं आहे ब्लाऊज, तर कापड थोडा कमीच आहे. तर म्हटलं चला पेपर कटिंग करून याची आपण कटिंग करू. तर पाहू शकता, सर्वात पहिले बॅक साईडची कटिंग करणार आहे अस्तरवर आणि त्यानंतर त्याचे जे समोरचे फ्रंट पार्ट आहे ते सुद्धा मी इथे कटिंग करून घेणार आहे. तर खूप सोप्या पद्धतीने प्रिन्सेस कटचं ब्लाऊज आहे, शिवायला खूप सोपं आहे आणि लवकरात लवकर शिवून पण होतं. तर अशा पद्धतीने जे म्हणजे आपल्याला जवळ जर काम आलेलं आहे तर पटपट आपल्याला आटपायचं असेल तर रात्रीच्या वेळी मी कटिंग करून ठेवते, म्हणजे जेणेकरून आपल्याला सकाळी लवकर उठल्या उठल्या आपल्याला म्हणजे शिवायला होतं. तर वेळेवर ब्लाऊज आलं ते सुद्धा आपल्याला कधी अर्जंट आलं ते सुद्धा काढून द्यावं लागतं. तर सर्वात पहिले मी हे जे आलेले आदल्या दिवसचे ब्लाऊज आहे ते कटिंग करून घेतलेले आहे. आणि त्यानंतर इथे बघू शकता, अशा पद्धतीने जे आहे ते सर्वात पहिले बॅकचं जे आहे ते आखून घेतलेलं आहे आणि त्यानंतर समोरचे फ्रंट आहे ते सुद्धा मी इथे पेपर ठेवून पूर्ण आखून घेणार आहे आणि कट करून घेणार आहे. तर आपल्याकडे जर काम असेल तर आपल्याला रात्रीच्या वेळीस पूर्ण ब्लाऊजची कटिंग जे काही असेल ते करून ठेवायचं, म्हणजे आपली सकाळी उठल्यावर जे आहे ते कामाची गडबड होत नाही आणि आपलं जे ब्लाऊज आहे ते पटापट शिवून होतात. त्यासाठी अशा पद्धतीचं आपण कामाचं जर नियोजन केलं तर आपलं काम जे आहे ते लवकर लवकर उरकतं. तर अशा पद्धतीनं मी करते. तर तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन आहे ती पण प्रेस करा.
तर याच्या आधी मी प्रिन्सेस कटचे जे ब्लाऊज आहे त्याचे भरपूर कटिंगचे व्हिडिओ मी टाकलेले आहे. जर तुम्ही बघितले नसेल तर नक्की जाऊन बघा. तर प्रिन्सेस कटचं माप कसं घ्यायचं आणि पूर्ण डिटेलमध्ये कटिंग कशा पद्धतीने करायची याचे सगळे व्हिडिओ जे आहे ते आपल्या चॅनलवर अपलोड झालेले आहे. तर तुम्ही नक्की जाऊन बघा. तर अशा पद्धतीचं जो फ्रंट आहे तो इथे अशा पद्धतीने मी कट केलेला आहे आणि त्यानंतर आता याला अस्तरवर ठेवून पूर्ण कट करून घ्यायचं आहे आणि साईडला पाव पाव इंचाची मार्जिन घ्यायची आहे. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने पहिले चॉकनी जे आहे ते आपल्याला इथे आखून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर पाहू शकता इथे तिन्ही ब्लाऊज जे आहे ते आपले अगदी परफेक्ट असे कट करून झालेले आहे. म्हणजे आता मला उद्या सकाळी सर्वात पहिले उठून म्हणजे आपल्याला फक्त शिवायचं काम करायचं आहे. तर यासाठी रात्रीच्या वेळेस मी पूर्ण ब्लाऊजची जे आहे ते ड्रेस असो ब्लाऊज असो पूर्ण कटिंग करून ठेवते. तर अशा पद्धतीने कामाचं मी माझ्या नियोजन करते. तर तुम्हाला कसं वाटलं तर नक्की सांगा. तर बघू शकता आता वाजले रात्रीचे 12. आता 12 वाजेपर्यंत पूर्ण जे